Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. कळंबा कारागृहात ऐंशी मोबाईल जप्त, तुरुंग अधिकाऱ्यांची पोलिसात फिर्याद. क्लीन स्वीप मोहिमेअंतर्गत कोल्हापुरातील कळंबा मध्यवर्ती कारागृहात तुरुंग अधिकाऱ्यांनी बावीस दिवसात सुमारे ऐंशी मोबाईल जप्त केले होते. या कारवाईत अठ्ठावन्न मोबाईल बेवारस स्थितीत तुरुंग अधिकाऱ्यांना सापडले होते. याबाबत तुरुंग अधिकारी भारत उत्तरेश्वर पाटील यांनी शनिवारी जुना राजवाडा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार अज्ञातावर गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत अधिक माहिती अशी की, कोल्हापूर कळंबा मध्यवर्ती कारागृहात काही अधिकारी आणि कर्मचाऱ्यांशी संगनमत करून कैद्यांनी त्यांची समांतर यंत्रणा कार्यान्वित केली होती. तसेच कारागृहाच्या भिंतीवरून मोबाईल आणि गांजाची पाकिटे कारागृहात फेकली जात होती. यातून कैद्यांकडे शंभराहून जास्त मोबाईल पोहोचले होते. कारागृहाची शिस्त बिघडल्यामुळे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तत्कालीन प्रभारी अधिकाऱ्यांच्या बदल्या करून सातारा जिल्हा कारागृहाचे अधीक्षक श्यामकांत शेडगे यांच्याकडे क्लीन स्वीप मोहिमेची जबाबदारी सोपवली होती. त्यानुसार शेडगे यांनी गेल्या महिन्याभरात कारागृहात झडती घेऊन ऐंशी मोबाईल जप्त केले. नूतन प्रभारी अधीक्षक विवेक झेंडे यांनी कार्यभार स्वीकारल्यानंतर एक ते चार मे दरम्यान घेतलेल्या झडतीत बारा मोबाईल सापडले. गेल्या चौतीस दिवसांतील अठ्ठावन्न मोबाईलचे मालक सापडले नाहीत. याबाबत तुरुंग अधिकाऱ्यांनी अज्ञाताविरोधात पोलिसात फिर्याद दिली आहे. क्लीन स्वीप मोहिमे यापुढेही सुरू राहणार असल्याची माहिती तुरुंग अधिकाऱ्यांनी दिली आहे. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.